श्रीराम समर्थ रामापाई ठेवा मन नाम घ्यावे रात्रंदिन राम हा तारक मंत्र निराकार जपा वारंवार हेची हेची एक हेची एक करा राम दृढ धरा पुनरपे संसारा येणे नाही येणे नाही पुन्हा सांगितली मात जानकीचा कांत आळवावा पार्वती रमण जपे राम नाम विषाचे दहन तिने झाले म्हणे वाल्मिक तरला पापी उद्धरीला अजामेळ जयासी लागला रामनाम चाळा आठवी गोपाळा सर्व काळ मती संतांचे संगती जोडीला श्रीपती येणे पंथे तिन्ही लोके श्रेष्ठ रामनाम एक धरुनी विवेक जपे सदा, हनुमंते केले लंकेशी उड्डाण राम नाम ठाण हृदया माझे म्हणे वानर तरले नामी कोटी कुळे उद्धरती राम नामा साधन हे जनी बरळती प्राणी स्वप्ना माझे स्वप्नींचा विचार तैसा हा संसार सोडून राम, राम नाम ध्वनी उच्चारिता वाणी पापाची ते धुनी होय तेणे सिंधूचे मंथन रत्नांचीही खाण तैसे हे साधन राम नाम वेदांचे ही खंड योगाचे ते बंड त्याचे काळे तोंड दास म्हणे मन हे ची राम, राम जनी मेघ श्याम पाहे डोळा या डोळा स्वरूपी मुरावे वाचेसी असावे राम नाम नारायण नामे प्रल्हाद तरला अजामिळ झाला एक रूप एक रूप झाले वसिष्ठ महामुनि तया चाप पाणी वश झाला दीनदास म्हणे स्मरे रघुनाथा संसाराची चिंता त्यासी नसे जनी जनार्दन रामाचे चिंतन सत्याची सत्याचीही खाण नाम. गाईचे रक्षण भूतदया जाण अतिथीसी अन्न घाला तुम्ही संताचा संग विषयाचा त्याग रामनामी दंग होऊन राम कृष्ण हरी एकची स्वरूप अवताराची लीला वेगळाली दीनदास सांगे लावून या ध्यान तुम्ही आत्मज्ञान जतन करा यत्न परोपरी साधनाचे भरी आवळे घेता करी तैसे होय तैसे होय म्हणून करा त्याग साधावा तो योग रामनामे रामनामी आस ठेवून या खास वृथा न जाय श्वास ऐसे करा ऐसे करा तुम्ही संसारी असता वाया आणि पंथा जाऊ नका दीन दासाचे बोल मानू नका फोल भक्तवत्सल राम हृदय धरा मनाची जाऊ नका तुम्ही येतो आता आम्ही कृपा करा शेवटची विनवणी ऐका तुम्ही कानी संसार जाचणी पडू नका राम पाठ तुम्हा सांगितला आज आणिकांचे काज नाही आता नित्य पाठ करी माण गंगा तिरे होसी अधिकारी मोक्षाचा तू ब्रह्म चैतन्य नाम सद्गुरुचे कृपे दीनदास जपे राम सदा आजचे बोधवचन मनी धरा राम हाती धरा काम वाऊगाची श्रम करू नका जानकी जीवन स्मरण जय जय राम